नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pole sir Nandedwale या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, आवाज आलाय का मला एकदा सांगा. मित्रांनो, Pole sir आवाज यायलाय का? ओके. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, उद्या तुमचा भूगोल विषयाचा पेपर आहे. सॉरी, लाईट गेल्यामुळे आपलं लेक्चर या ठिकाणी थोडंसं काही वेळासाठी आपलं लेक्चर थोडंसं लाईट याच्यानंतर चालू होईल. ठीक आहे, लाईट गेल्यामुळं आपलं लेक्चर थोडंसं स्टॉप झाले. ओके, जस्ट लाईट आल्याच्या नंतर जस्ट मी एक 10 मिनिटामध्ये तुम्हाला म्हणजे परत आपलं हे स्टार्ट करतो. ओके, लाईटमुळे आपलं लेक्चर स्टॉप झालेलं आहे.